नमस्कार, सातारा आवाजच्या बातमीपत्रात मी गुरुनाथ तुमचं मनापासून स्वागत करतो.
त्याला तुम्हाला जाता येतंय, त्याची राहिलेलं क्षेत्रफळ दोन फूट का असेना तो वैदिकाली आणू शकतो ना. त्याच्यामुळे आपण ह्यातला म्हणून आम्ही ज्यावेळेस आत्ता जिओ रेफरन्स त्याची पाहणी करतोय त्यावेळेस एक्झॅक्ट रस्ता कुठे आहे आणि सामोपचारानं तो कुठून घेऊन जायचा आहे त्याप्रमाणे रिवाईज मार्किंग करणं वगैरे या गोष्टी आपण केल्या पाहिजेत. आपल्याला जास्तीत जास्त वाद किंवा प्रश्न जे आहेत ना ते सामोपचारानं सोडवणे, रेकॉर्ड जास्तीत जास्त करेक्ट करणे याच्याकडे जावं लागेल. खूप एखाद्या गोष्टीचा दुराग्रह करून त्याचप्रमाणे झालं पाहिजे असं जर म्हणायला लागलं तर प्रत्येक न्यायालयीन प्रक्रियेमध्ये टप्पे आहेत. मग तहसीलदार एखादा निकाल देतो, मग प्रांताकडे येईल, मग कलेक्टरकडे येईल, मग प्रांत कमिशनरकडे जाईल, मग परत मंत्री महोदयांकडे जाईल, नाही झालं तर हायकोर्टात जाईल. अनएंडिंग आहे ना. तर त्याच्यापेक्षा हे जर आपण सामोपचाराने व्यवस्थित करू शकलो तर बरेचसे प्रश्न सुटतील आणि त्यांचं होणार नुकसान किंवा आर्थिक नुकसान हे पण टळू शकेल.